बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासाठी मोठा धक्का आहे. बजरंग सोनवणे यांची खासदारकी रद्द करण्यात यावी या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंड खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांची खासदारकी रद्द करण्यासंदर्भात जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे, ही याचिका बीडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी नगरसेवक अमर नायकवडे आणि ॲडव्होकेट नारायण सिरसट यांनी ही याचिका ॲडव्होकेट शशिकांत शेकडे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. आज या याचिकेवरती सुनावणी झाली. न्यायमूर्ती ए एस वाघवसे यांच्यासमोर ही सुनावणी झाली आणि या सुनावणी दरम्यान प्रतिवादी असलेल्या सर्वांनाच नोटीस बजावण्यात आलेली आहे. एकंदरीतच चोवीस ऑक्टोबर रोजी पुढील सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं या याचिकेमध्ये नेमका काय निकाल लागतो याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता आपण पाहूया की या याचिकेमध्ये नेमका आक्षेप काय घेण्यात आलेला आहे. बजरंग सोनवणे यांची खासदारकी नेमकी कोणत्या मुद्द्यावर रद्द करावी असं म्हटलेलं आहे किंवा अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपण पाहूया की नेमके मुद्दे काय आहेत. यामध्ये एक मुद्दा असा आहे की लोकसभा निवडणूक होती, त्यामध्ये मतदान जे झालं या दरम्यान पोलिंग बूथ केंद्राची संख्या वाढवताना राजपत्रानुसार प्रसिद्धी करणे गरजेचे होतं. मात्र ऐनवेळी मतदानाच्या ऐनवेळी तीन दिवस अगोदर फक्त पोलिंग बूथ वाढवण्यात आले आणि त्यामुळं जवळपास या बूथवरचे चार हजार दोनशे एकसष्ट मतदार हे मतदानापासून वंचित राहिले. त्यामुळं कुठंतरी यावेळी हे जे काही मतदान झालं या बूथवरती, जे मत जे बूथ वाढवले गेले या बूथवर जे मतदान झालं हे सर्व मतदान वैध ठरवण्यात यावं. या मतदान हे जे मतदान आहे हे मतदान मतमोजणीमध्ये ग्राह्य धरण्यात येऊ नये अशी मागणी या याचिकामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळं या याचिकेवर नेमका निर्णय काय लागतो, बजरंग सोनवणे यांची खासदारकी जाते की नाही, नेमकं या बाबतीमध्ये काय होतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. pankajamunde यांना पराभव केल्यानंतर बजरंग सोनवणे यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. पाहूया नेमकं निकाल काय लागतो किंवा या निकालाचं लक्ष बीड जिल्ह्याचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निकालाकडे राहणार आहे. चोवीस तारखेच्या जी सुनावणी होणार आहे या सुनावणीमध्ये काय होणार आहे हे आता येणाऱ्या काळात कळणार आहे.